इचलकरंजीत सकल हिंदू समाजाचा मोर्चाद्वारे हुंकार, बांगलादेशातील अल्पसंख्याक हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराविरोधात प्रांत कार्यालयावर धडक. बांगलादेशातील अल्पसंख्याक हिंदूंवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात इचलकरंजीत सकल हिंदू समाजाच्या वतीनं मंगळवारी प्रांताधिकारी कार्यालयावर मानवाधिकार हुंकार मोर्चा काढण्यात आला. यावेळी भारत सरकारने बांगलादेशातील हिंदूंच्या संरक्षणासाठी ठोस भूमिका घ्यावी यासह विविध मागण्यांचं निवेदन प्रांत अधिकारी मौसमी चौगले यांना देण्यात आलं.
बांगलादेशमध्ये हिंदूंवरील वाढत्या अत्याचाराचा संपूर्ण जागतिक स्तरावर निषेध व्यक्त करण्यात येत आहे. हिंदू संन्यासी चिन्मय कृष्णदास यांनी या अत्याचाराचा निषेध केल्यामुळे त्यांच्यावर बांगलादेशी सरकारने राजद्रोहाचा खटला दाखल करत त्यांना अटक केली. चार ते वीस ऑगस्ट या कालावधीत बांगलादेशातील पन्नास जिल्ह्यांमध्ये हिंदूंवर दोन हजारपेक्षा अधिक हल्ले झाले. त्यामध्ये हिंदूंची घरे, व्यवसाय, मंदिरे जाळण्यात आली. हिंदू महिलांवर बलात्काराच्या घटना घडल्या. काही ठिकाणी बांगलादेश लष्कराच्या सहभागाची पुष्टी आली. हे सर्व अत्याचार लपवण्यासाठी सीसीटीव्ही कॅमेरे तोडण्यात आले. वाढते अत्याचार थांबवण्यासाठी प्रयत्न झाले नाहीत तर बांगलादेशातील हिंदू समाजाचे अस्तित्व धोक्यात येण्याची भीती निवेदनात व्यक्त करण्यात आली आहे. मोर्चात आमदार राहुल आवाडे, बाळ महाराज, सनत कुमार दायमा, गजानन महाराज, जवाहर छाबडा, पुंडलिक भाऊ जाधव, प्रसाद जाधव, अमित कुंभार, विजय पाटील, सर्जेराव कुंभार, प्रवीण सामंत, पैलवान अमृतमामा भोसले, बाळकृष्ण तोतला, सौ अश्विनी कुबडगे, मंगेश मस्कर, निलेश आमने, नागेश पाटील आदींसह इचलकरंजीतील हिंदू बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.